akashvanimumbai Kaustubh Patait प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त नवी दिल्लीच्या कर्तव्यपथावर शानदार संचलन सोहळा. ऑपरेशन सिंदूरच्या प्रारूपासह देशाच्या सामरिक सामर्थ्याचं आणि सांस्कृतिक वारशाचं समृद्ध दर्शन. राज्यात ठिकठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदनेचे कार्यक्रम. MAHARASHTRA हे देशाच्या आर्थिक वाढीचं शक्तिशाली इंजिन असल्याचं राज्यपालांचं प्रतिपादन. आणि 5 दिवसांचा आठवडा लागू करावा या आणि इतर मागण्यांसाठी उद्या देशव्यापी संप करायचा राष्ट्रीयकृत बँकांच्या कर्मचारी संघटनांचा निर्णय. देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन आज सर्वत्र साजरा होत आहे. नवी दिल्लीच्या कर्तव्यपथावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत सेनादलं, निमलष्करी दलं तसंच सांस्कृतिक पथकांच्या शानदार संचलनानं मानवंदना दिली. स्वातंत्र्याचा मंत्र वंदे मातरम आणि समृद्धीचा मंत्र आत्मनिर्भर भारत या संकल्पनेवर आधारित शानदार संचलन सोहळा आज नवी दिल्लीच्या कर्तव्यपथावर संपन्न झाला. युरोपियन कौन्सिलचे अध्यक्ष अँटोनियो कोस्टा आणि युरोपियन कमिशनचे अध्यक्ष उर्सुला वॉन देर लेन प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, इतर केंद्रीय मंत्री, संरक्षण दल प्रमुख, तिन्ही सेनादलांचे प्रमुख आणि इतर वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी, या सोहळ्यासाठी देशभरातून आमंत्रित केलेले विशेष पाहुणे आणि हजारोंच्या संख्येनं जनसमुदाय हा सोहळा पाहण्यासाठी उपस्थित होते. भारताच्या सामरिक सामर्थ्याचं दर्शन घडवणारी शस्त्रास्त्र हे संचलनाचं प्रमुख आकर्षण होतं. बॅटल आरे पद्धतीनं म्हणजे प्रत्यक्ष युद्धभूमीवरची व्यूहरचना दाखवणारं संचलन प्रथमच प्रजासत्ताक दिनी पाहायला मिळालं. विविध राज्य आणि केंद्र सरकारी विभागांचे मिळून 30 चित्ररथ आपापल्या कामगिरीचं दर्शन घडवणारी दृश्य धारण करून मानवंदना देत होते. ऑपरेशन सिंदूरचं प्रारूप दाखवणारा लष्कराचा चित्ररथ आणि गणेशोत्सव या संकल्पनेवर आधारित MAHARASHTRA चा चित्ररथ लक्षवेधी ठरला. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं सादर केलेल्या चित्ररथावर भारत गाथा श्रुती कृती दृष्टी या शीर्षकाखाली देशाची कथाकथन परंपरा तसंच वेव्ज मंचाचं दर्शन घडवण्यात आलं. मुख्य सोहळ्यापूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी वीर जवान स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून देशासाठी प्राणांचं बलिदान देणाऱ्या शहीदांना आदरांजली वाहिली. प्रजासत्ताक दिनानिमित्त राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी राज्यातल्या नागरिकांना संबोधित केलं. MAHARASHTRA थेट परकीय गुंतवणुकीत देशात आघाडीवर असून जागतिक गुंतवणूकदारांसाठी एक विश्वसनीय केंद्र म्हणून पुढे आला आहे, असं त्यांनी नमूद केलं. राज्यानं 1000 अब्ज डॉलरची अर्थव्यवस्था बनण्याचं महत्वाकांक्षी ध्येय निश्चित केलं असून पायाभूत सुविधा आणि डिजिटल क्षेत्रात MAHARASHTRA देशाला दिशा देत असल्याचं राज्यपाल म्हणाले. राज्याची संत परंपरा आणि समृद्ध सांस्कृतिक वारशाचा उल्लेखही त्यांनी आपल्या संबोधनातून केला. MAHARASHTRA हे देशाच्या आर्थिक वाढीचं शक्तिशाली इंजिन असल्याचं ते म्हणाले. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाप्रती त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. राजकीय स्वातंत्र्यासोबतच सामाजिक आणि आर्थिक न्याय मिळवून देणं हेच राज्यघटनेचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं.
77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त राज्यभरात शासकीय, निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय तसंच गृहनिर्माण संस्थांच्या आवारात ध्वजवंदनासह अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनाचा राज्याचा मुख्य सोहळा MUMBAI त दादर इथल्या शिवाजी पार्क मैदानात पार पडला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, MUMBAI चे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, राज्याचे मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांच्यासह पोलीस अधिकारी, मान्यवर आणि नागरिक या सोहळ्याला उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या जनतेला संबोधित केलं. राज्यघटनेतल्या स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेच्या मूल्यांमुळेच देश वेगानं प्रगती करत असल्याचं त्यांनी नमूद केलं.
देशाच्या विकासाचं इंजिन म्हणून आपला MAHARASHTRA अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतोय आणि नुकतंच दावोस येथे जी काही वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम झालं त्या ठिकाणी MAHARASHTRA ने 30 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक, त्याचे करार संपन्न केले आणि MAHARASHTRA थांबणार नाही, तो पुढेच जात राहील अशा पद्धतीनं MAHARASHTRA ची वाटचाल अधोरेखित केली.
MAHARASHTRA हे देशाच्या विकासाचं इंजिन असून दावोस इथल्या जागतिक आर्थिक परिषदेत राज्यानं 30 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे करार करून नवा विक्रम प्रस्थापित केल्याचं त्यांनी सांगितलं. सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी वचनबद्ध आहे. नदीजोड प्रकल्पाद्वारे MAHARASHTRA दुष्काळमुक्त केला जाईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. सौर कृषी वाहिनी आणि सौर पंपाच्या बाबतीत MAHARASHTRA जगात आघाडीवर असल्याचं त्यांनी सांगितलं. लाडकी बहीण योजना, मोफत वीज आणि प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकाचा विकास केला जात असल्याचं ते म्हणाले. MAHARASHTRA भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा बनेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पुणे पोलीस मुख्यालयात झालेल्या सोहळ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं, तर ठाण्यात साकेत इथल्या पोलीस मैदानात झालेल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. MUMBAI महानगरपालिकेच्या मुख्यालयात झालेल्या सोहळ्यात आयुक्त तसंच प्रशासक भूषण गगराणी यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. मध्य रेल्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथल्या राष्ट्रीय मुख्यालयात तसंच चर्चगेट इथल्या पश्चिम रेल्वेच्या मुख्यालयात झालेल्या सोहळ्यात महाव्यवस्थापक विवेक कुमार गुप्ता यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. आकाशवाणी MUMBAI केंद्राच्या आवारात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत केंद्रप्रमुख संजय बोदेले यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्लीच्या आकाशवाणी भवनात झालेल्या कार्यक्रमाला माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव उपस्थित होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा आकाशवाणीवरचा मन की बात कार्यक्रम जनसामान्यांची सकारात्मक कामगिरी प्रकाशात आणण्याचा सशक्त मंच बनला असल्याचं ते म्हणाले. राज्य सरकारच्या 150 दिवसांच्या ई-गव्हर्नन्स सुधारणा उपक्रमाअंतर्गत 9 सरकारी कार्यालयांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. भारतीय गुणवत्ता परिषदेच्या मूल्यांकनानुसार या कार्यालयांची निवड झाल्याचं मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयानं दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. यात जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय, पनवेल महानगरपालिका, नाशिक पोलीस आयुक्त कार्यालय, नागपूर विभागीय आयुक्त कार्यालय आणि नांदेड पोलीस महानिरीक्षक कार्यालयांचा समावेश आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रीयकृत बँकांच्या कामकाजासाठी 5 दिवसांचा आठवडा तातडीनं लागू करावा या आणि इतर मागण्यांसाठी उद्या देशव्यापी संप करायचा निर्णय बँक कर्मचारी संघटनांनी घेतला आहे. या संदर्भात मुख्य कामगार आयुक्ताबरोबरच्या वाटाघाटी फसल्यानंतर बँक कर्मचाऱ्यांच्या 9 संघटनांनी हा निर्णय घेतला. मात्र खासगी क्षेत्रातल्या बँकांचे कर्मचारी संपात सहभागी नाहीत. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांना आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अशोक चक्र हा शांततेच्या काळातला देशाचा सर्वोच्च शौर्य पुरस्कार प्रदान केला. 77व्या प्रजासत्ताक दिनी कर्तव्यपथावर झालेल्या भव्य सोहळ्यात हा कार्यक्रम झाला. गेल्या वर्षीच्या जून महिन्यात ॲक्झिओम 4 या मोहिमेअंतर्गत शुभांशु शुक्ला हे अंतराळात जाणारे दुसरे तर अंतराळ स्थानकावर राहणारे पहिलेच भारतीय ठरले. विविध क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीसाठी पद्मसन्मान जाहीर झालेल्या मान्यवरांमध्ये यंदा MAHARASHTRAतल्या 11 जणांचा समावेश आहे. त्यात कृषी क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामासाठी पद्मश्री पुरस्काराचे मानकरी ठरलेले परभणीचे श्रीरंगदादा लाड यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं.
आनंद एवढ्या गोष्टीचा आहे की आता हा पुरस्कार मिळाला, त्याचं जाहीर झालं. ज्या वेळेला वरतून काही जाहीर झालं त्यावेळेला शेतकऱ्याची उत्सुकता असते की अरे बाबा एवढं मिळालं काहीतरी आहे, आणि त्या दिशेने मग तो उत्पन्न घ्यायला लागतो. तेव्हा खात्री झाली की या पद्धतीने शेतकरी उत्पन्न घेईल आणि खात्री आहे की या पद्धतीने उत्पन्न घ्यायला त्याचं उत्पन्न वाढणार आहे, त्याला आनंद होणार आहे. त्याच्या आनंदाचा मला आनंद झालेला आहे.
पालघर जिल्ह्यातले ज्येष्ठ आदिवासी तारपावादक भिकल्या धिंडा यांना पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला.
फार चांगला वाटतो. एवढी मेहनत केली त्याचं मला फळ मिळत असेल तर फार चांगला वाटत. दुसरं मी मेहनत केली समाजासाठी, आराधना केली समाजासाठी, हे वाद्य आम्ही टिकून ठेवलं म्हणजे देवाने दिली भगवंताला, म्हणून सरकारने माझी घरापर्यंत माझी चाल आहे, ते मला फार चांगला वाटत. म्हणजे आयुष्यात मी काहीतरी कार्य केला समाजासाठी, त्याचा मला फळ मिळेल.
राष्ट्रप्रथम या उपक्रमाअंतर्गत प्रजासत्ताक दिनानिमित्त राज्यभरात शालेय विद्यार्थ्यांनी एकाच वेळी देशभक्तीपर गीतांवर सामूहिक कवायत संचलन करून वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये या विक्रमाची नोंद केल्याची माहिती शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या 50 पैकी 5 गटांमध्ये महायुतीच्या उमेदवारांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. यामध्ये भाजपच्या 4 आणि शिवसेनेच्या एका उमेदवाराचा समावेश आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथं या वर्षापासून होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी सुरू असलेली सुशोभीकरणासह विविध कामं वेळेत पूर्ण करावीत अशा सूचना कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी दिल्या आहेत. ते आज नाशिक इथं विविध शासकीय खात्यांच्या बैठकीत बोलत होते. हवामान. राज्यात गेल्या 24 तासात किमान तापमानात किंचित वाढ झाली. येत्या 2 दिवसात मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. इतरत्र हवामान कोरडं राहील.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त नवी दिल्लीच्या कर्तव्यपथावर शानदार संचलन सोहळा. ऑपरेशन सिंदूरच्या प्रारूपासह देशाच्या सामरिक सामर्थ्याचं आणि सांस्कृतिक वारशाचं समृद्ध दर्शन. राज्यात ठिकठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदनेचे कार्यक्रम. MAHARASHTRA हे देशाच्या आर्थिक वाढीचं शक्तिशाली इंजिन असल्याचं राज्यपालांचं प्रतिपादन. आणि 5 दिवसांचा आठवडा लागू करावा या आणि इतर मागण्यांसाठी उद्या देशव्यापी संप करायचा राष्ट्रीयकृत बँकांच्या कर्मचारी संघटनांचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:05 आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.